पैसे नाहीत म्हणून अभ्यास सोडणारे लय बघितले, पण पैसे नाहीत म्हणून दारू सोडणारे एक बी बघितलं नाही. हॅशटॅग कर्ज काढील पण दारू पिल संघात.
हे कशाची भाजी बनवली?
काऊन, तुम्हाला एवढी भाजी आवडली?
नाही नाही, वर गेल्यावर सांगा लागेल ना काय खाऊन मेलो तर.
बरं बरं.
अगं चपाती वाढ की.
संपली चपाती.
असं कसं संपली?
जसं काल मार्केटमध्ये गेल्यावर साडी घ्या म्हणल्यावर तुमच्या खिशातले पैसे संपले का नाही, तसंच चपाती संपली.
मामी, समजा तुमच्याकडे वीस कोंबड्या आहेत, त्यातले तुम्ही मला दहा दिल्या तर तुमच्याकडे किती राहिल्या सांगा बरं.
वीस राहिले आणि त्यात काय विचारायचंय?
कस काय वीस?
दहा कोंबड्या काय, मी तुम्हाला एक कोंबडी सुद्धा देणार नाही. कोंबडी तर लांबच राहिली, कोंबडीचा अंड सुद्धा देणार नाही. एवढा असतो काय हलकटपणा, निघा हितलं.
अगं चपाती वाढ की.
संपली चपाती.
असं कसं संपली?
जसं काल मार्केटमध्ये गेल्यावर साडी घ्या म्हणल्यावर तुमच्या खिशातले पैसे संपले का नाही, तसंच चपाती संपली.
आहे, हे कशाची भाजी केलीस आज?
पनीरची.
पण याच्यामध्ये तर पनीरचा एकही तुकडा दिसणार झालाय की.
गुपचूप खा, या भाजीचं नाव खोया पनीर आहे.
अहो तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
बोल की. विचार की.
पण त्या प्रश्नाचं उत्तर फक्त हा या नामध्येच द्यायचं.
हा विचार.
त्या शेजारणीवर लाईन मारायचं बंद केलं का?
हा नाही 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 हा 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 नाही नाही. हे बघ, हे असलं काहीतरी विचारून मला सारखं फसवतेस तू. मला माहित आहे तू फसवतेस म्हणून.
मला माहितच आहे तुमचा डोळा त्या शेजारणीवर आहे.
सुनी, तुला शेवटचं सांगतो, माझं पोट लय वाढलेलं, मी आजपासून फुल डाएट करणार आहे. मला तेलकट, ब- मळकट, पापड, भजे बिजे, अंडे, चिकन, मटन असलं काही सुद्धा द्यायचं नाही. मला सकाळी रोज उठल्या उठल्या काळा चहा, मोडालेली मटकी, फळं, पालक, दूध हे सोडून काही द्यायचं नाही. चल वार जेवायला उठ. का बनवले जेवायला?
मटन बिर्याणी.
चल खातो आजच्या दिवस, डाएट उद्यापासून करतो. चल. आधीच म्हणाव का मटन बिर्याणी केली आहेस म्हणून, एवढं कशाला बडबड केला असतो.
भावा, तिच्यासाठी तू सगळं सोडलंस आणि तिनं तुला सोडलं.
हो वहिनी, जेवायला का बनवला?
काय पण बनवलं नाही.
का बर?
एवढा दाब देऊन बोलायची काय गरज आहे? मी का तुमच्या घरातली कामवाली बाई आहे का?
ए ब्युटिफुल लेडीज, मी तुझ्यासाठी पिझ्झा घेऊन आलो, पिझ्झा.
Wow, pizza! कुठं आहे पिझ्झा?
कुठं आहे ब्युटिफुल लेडीज?
हे कशाची भाजी बनवली?
काऊन, तुम्हाला एवढी भाजी आवडली?
नाही नाही, वर गेल्यावर सांगा लागेल ना काय खाऊन मेलो तर.
बरं बरं.
मामी, मला आता फोन आलता, ते तुमचे भाऊ तुमचे वडील मला कदरलेत का काय हो?
नाही नाही नाही, कोण म्हणलं तुम्हाला नाही कदरले?
तेच म्हणलं मी, इतका भारी मला कशाला कोण कदरण हो?
नाही नाही नाही, ते कदरले नाही तर ते तुम्हाला कुत्र्यासारखं हाणायला यायला लागले.
तुमचं दुसरं लग्न झालंय का?
नाही बाबा, कोण म्हणलं तुला?
मग ती माझी मैत्रीण कशी म्हणत होती अं, माझा नवरा लकी म्हणून.
अगं लकी म्हणजे नशीबवान, तिचा नवरा नशीबवान आहे असं ती म्हणत होती, मी लकी नाही.
अं, ती म्हणली माझा नवरा लकी आणि तुमचं नाव बी लकी, मग मला वाटलं म्हणजे तुम्ही तिचा नवरा आहेत काय की.
मामी, मला माझे सगळे मित्र नाव ठेवायला ते असली कसली बायको केलीस म्हणून, काय करा सांगा.
हा? आम्हाला सगळा गाव नाव ठेवायला लागलाय, असला कसला जावाई केलाय म्हणून.
मी मजाक केली.
मग मी बी मजाकच केली ती.
मॅडम, पुष्पा टू बघितला का?
हो.
काय आवडलं?
तो सारखं बायको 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 करतो ना, तेच लय.
माझ्या आईने सांगितलंय गरीबासारखं राहायचं पण समोरच्याला विकतच घ्यायचं.
देच आप तुम्हाला जेवाय काय करू?
काय बी कर.
मामी, तुम्ही तर मला विचारलंच नाही जेव्हा काय करू.
तुम्हाला तरी काय विचारायचंय, जे केलंय ते खा, नाही तर गप निघा आपलं.
मामी, कमन टेन्शन मध्ये बसला बाबा एवढं?
ते पन्नास हजार.
तसंच टेन्शन मध्ये राहा.
अहो जावाई, तुम्ही ते नीट ऐकलंच नाही, ते माझ्या खात्यावर पन्नास हजार होते, ते तुम्हाला द्यायचे होते.
हा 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 हा, द्या की मग.
राहून द्या आता, ते माझी मी राहते आता टेन्शन.
देव देवावर काय ठेवलं?
देवा घेतले. चपला.
अरे देव कसा पावन?
काय?
देवावर कुठं चपला ठेवतात का? चपला पायात घाल.
नको नको, दुसऱ्या घातल्यात पायात.
नव्या घातल्या होय?
हा.
बरं बरं बरं, मग देवाला जायची तयारी झाली.
शीतल, काल रात्री की नाही मी ना आईचे पाचशे रुपये घेतले, तर आई कल्ला करू राहिली की मा पैसे कोण चोरले.
का हाय?
तर एक काम कर, आई आपल्याला विचारेन की नाही तर तू सांगजो की मी न चोरले, मी सांगेन मी न चोरले, म्हणजे आई कन्फ्युज होऊन जाईन, आपल्याला सोडून देईन.
बरं बरं.
हमको सिखा रिया है. यही नहीं, अभी और सुनिए.
काल माझे पाचशे रुपये कोण चोरले?
आई, मीनच चोरले.
हा अवध चोट्टे. अरे आई तुझ्यावर एवढं प्रेम करते ना की तू आईचे पैसे चोरत राहतो. अवध चोट्टे. आई, मी म्हणून ना तुला की मला दुसरी बायको आणून दे म्हणून, हे तुझे पैसे चोरत राहते, हे चोट्टे आहे ना.
माझ्यासमोर जास्त नाटक करायचं नाही काय. आता मी तर राहीना म्हणजे राहीना, संपला विषय, चालली मी माहेरला.
आज पगार झालाय माझा.
मी या वेळेला दोन साड्या घेणार.
अगं काल ना तुझी मैत्रीण माझ्या स्वप्नात आलती बघ.
एकटीच आली असेल.
हा, पण ते तुला कसं कळलं?
तिचा नवरा माझ्या स्वप्नात आलता ना, स्वप्न मला पण पडत्यात.
मामी, चहा करावं.
दूधच नाही.
हम्म, काळा चहा करा.
साखरच नाही.
गुळ टाका मग, गुळ.
गुळ सुद्धा नाही.
मग सगळं नाही नाही नाही, मग नेमकं हाय तरी काय?
फक्त पत्ती आणि पाणी एवढंच आहे.
द्या मग उकळून, काय अडचण नाही.
माय, काय हलकटपणा आहे गे माय, आज काय हलकट जावाईत असली.
शांता, रस प्यायला ये म्हणलं माय.
तोंडाचा.
पैसे नाहीत ना माय, फुकट पाजितो का माय?
नीट घरला जा म्हणलं माय, घरात पांघरून घेऊन झोप म्हणलं माय.
तुझा जाळ झाला माय.
नवऱ्याला पण सासू म्हणायला काय हरकत नाही, कारण नवऱ्याचे टोमणे सासूपेक्षा कमी नसतात.
लय शहाणेस, तुझ्या बाण दिलाय की बंद पडका कूलर. चला घरात.
गेलता कुठं तुम्ही सांगा ते?
सर्गात.
सर्गात?
सर्गात.
सर्गात माणसं मेल्यावर जाते, तुम्ही जित्तापणी सर्गात गेलेत कसे?
बोचा नादान.
घरात नाही मिरची मसाला आणि तुला नवरा पाहिजे सरकारी नोकरीवाला. चल निघ शेंबडे.
सुनी, मला आत्ताच्या आत्ता सोड चिठ्ठी पाहिजे.
काय रे देवा, ह्या माणसाला एक सुद्धा वस्तू सापडत नाही. थांबा, हुडकून आणून देते. एक सुद्धा कामाचं नाही, काय सुद्धा सापडत नाही. सगळं मीच द्यावं हुडकून. हो, मला खरं खरं सांगा, तुम्हाला लग्नाच्या आधी किती गर्लफ्रेंड होत्या?
एक पण नव्हती.
तुम्हाला खोटं बोलून काय भेटलं?
तू.
हो, आपल्या दोघात भांडण झाल्यावर तुम्ही माझ्या मायबापाला का बरं शिव्या देता?
अगे कसं असतं माहित आहे का, गाडी खराब झाली आपण गाडीला शिव्या देताव का गाडीच्या कंपनीला शिव्या देता?
गौरी, तेवढे चार प्लेट आहेत, धुवून घे ग माय.
का बर, आज बाबाला सुट्टी आहे का?
जावाई, तुम्ही आमच्या पोरीला लय सासरवास करायला लागला.
लग्न झालं तर तेव्हा तुमची पोरगी किती किलोची होती?
पन्नास किलोची होती.
आणि आता किती?
आता पंच्याहत्तर किलो आहे.
एका वर्षामध्ये पंचवीस किलोनी वाढली तुमची पोरगी. असा कद्दूची कद्दू झाली. आणि कशाचा तिला सासरवास आहे हो, काही आपलं बोलायचं.
सासूबाई, आज भाजीला काय बनवू?
बनव की पिठलं.
ए मम्मी, मी पिठलं नाही खाणार, मला नाही आवडत पिठलं.
मग काय खाणार आहेस तू?
थांब, विचार करत्या.
ननंदबाई, मग तुम्हाला वांग्याची भाजी करू का?
नको.
भेंडी करू?
नको.
मग बटाट्याची भाजी बनवते.
नको.
सुनबाई, काटे आण ग तिथली.
अगं मम्मी, खातो की मी पिठलं, हा आवडतंय मला.